सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती की सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल पहिल्या दिवसापासून ते आज तागापर्यंत प्रत्येक अपडेट, प्रत्येक इन्फॉर्मेशन, प्रत्येक परिपत्रक, प्रत्येक GR सगळ्या गोष्टी विश्लेषण केलेलं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. सो कालचा जो 18 डिसेंबरचा बिनतारी संदेश जो आलेला होता त्याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे. बिनतारी संदेश नंतर किंवा काल लाईव्ह आल्यानंतर खूप महत्त्वाच्या जे काय उलथापालथ झालेलं आहे किंवा अचानक मुलांच्या मध्ये घाबरट तयार झाली की सर 11 जानेवारी 12 जानेवारी डेट पुढं कायम जातात पण एक डेट पाठीमागे कशी काय आली, हा एक विषय डोक्यामध्ये. आणि घाबरट म्हणजे 7 दिवस मायनस झाले, 5 तारीख आली म्हणजे 11-12 म्हणल्यानंतर जवळजवळ 7 दिवस पाठीमागे जर एक्झाम आली तर मुलांचं नुकसान होणार. किंवा त्याचबरोबर अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची की 5 तारखेला MPSC combine group B group C ची प्रिलिम एक्झाम आहे, पूर्वपरीक्षा आहे त्या दिवशीच. त्याचा एक प्रॉब्लेम झालाय, तो एक सगळ्यात मोठा अडथळा. आणि त्याचबरोबर जे काही सेंट्रल गव्हर्नमेंट आहेत त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विविध एक्झाम सुद्धा याच्यामध्ये आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं मग 5 तारीख होईल का की नाही होईल याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह जे काही हे आहेत घटक आहेत त्याच्यासाठी तुम्हाला आता चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही लिंक दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहेत. त्याचबरोबर सीपी मुंबई स्पेशल लेखीची चारी घटकासाठी शिपाई असेल, चालक असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल, या सगळ्या गोष्टीसाठी विशेष फास्ट ट्रॅक बॅच अति महत्त्वाचे प्रश्न सिरीज आपण घेऊन येत आहोत. या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा, तिथं आपली टीम तुम्हाला मदत करणार आहे. तर बघूयात पहिला की सर कशा पद्धतीने गोष्टी झाल्या की पाठीमागचे 2 GR पण विश्लेषण केलेले लेखी परीक्षेबद्दल, जे की पहिला GR होता 14 तारीख, 15 तारीख, तदनंतर खूप महत्वाचं म्हणजे 21 तारीख, 22 तारीख, then 29 December, 30 December. परत दुसरा GR आला, त्यांनी तर सांगितले की अशा या पद्धतीनं आता एक्झाम होणार नाही, डायरेक्टली 11-12 तारखेला एक्झाम होणार आहे. त्याच्यामध्ये काही परिमंडळ जे आहेत 12 परिमंडळापैकी काही परिमंडळांनी परमिशन दिलेली होती आणि काही परिमंडळमधील जे काही शाळा कॉलेज आहे त्यांनी परमिशन दिलेली नव्हती, परवानगी दिलेली नव्हती. तर तिसरा GR आला, त्यांना जे काही राहिलेले जे होते, आता बिनतारी संदेशचाच विषय होता, आता तिसरा म्हणजे परिपत्रक सांगतोय की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की चारच घटक, चारच परिमंडळातील शाळा कॉलेजांनी उत्तर दिलेलं आहे आणि सगळी इन्फॉर्मेशन दिलेल्या मेल आयडीवरती भरती कक्ष 9ला सेंड केलेला आहे. हा एक विषय. आणि उर्वरित 8 परिमंडळ जे आहेत त्यांना 19 डिसेंबर म्हणजे आज दुपारी 1 वाजेपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन मेलद्वारे परिशिष्ट अ, परिशिष्ट ब या पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन त्या तक्त्यांमध्ये भरून जे काही मेल आहे तो हार्ड कॉपी पाठवायला सांगितलेली आहे. हे झालं पाठीमागच्या तिन्ही GRचं विश्लेषण थोडक्यात की कशा पद्धतीनं होतं. त्याच्या आधी पहिला GR होता 19 सप्टेंबरचा, त्याच्यामध्ये तर त्यांनी सांगितलं होतं की ऑक्टोबरमध्ये आम्ही कोणत्याही शनिवार रविवारी आम्ही पेपर घेणार आहोत. मग आचारसंहिता आली, मग निवडणूक आल्या, मग निकाल आलं, मग शपथविधी आला आणि अशा पद्धतीने एक्झाम ह्या पुढं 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 जात आलेल्या आहेत. आणि आता शेवटचा जो GR होता या बिनतारी संदेशच्या अगोदरचा, त्यांनी गोष्ट सांगितली होती की 11 आणि 12 तारखेला आम्ही एक्झाम घेणार आहोत. आणि बिनतारी संदेशमध्ये जे काही आदेश दिलेत परिमंडळाला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की सर्व डाटा हा दिनांक 5 जानेवारी, 11 जानेवारी आणि 12 जानेवारी या तिन्ही सुद्धा दिवसाचा वेगवेगळा करून शॉर्टलिस्ट करून तुम्हाला इन्फॉर्मेशन पाठवायला सांगितलेली आहे. म्हणजेच एक गोष्ट अशा पद्धतीने आहे की आता ह्याच्यानंतरच्या गोष्टी मी सांगेनच, पण त्याच्या आधी जो आता रिसेंटली 18 डिसेंबरपर्यंत डिपार्टमेंटच्या डोक्यामध्ये किंवा एक्झामच्या बाबतीत CP मुंबईच्या लेखी परीक्षे बाबतीत जी काय 5 तारीख होती, 5 जानेवारी, 11 जानेवारी आणि 12 जानेवारी ह्या तारखा त्यांनी फिक्स केलेल्या आहेत. आता याच्या पुढे काय होणार, मुलांच्या मध्ये वातावरण झालं वेगळं भीतीचं. तर 5 तारीख 100% तिथे होऊ शकते का? 11 12 तारीख तर काही विषय नाही, कारण की पूर्ण दिवसाचं नियोजन त्यांचं आहे. 11 तारखेला पूर्ण दिवसभर त्यांनी शाळा कॉलेज मागितलेले आहे, 12 तारखेला सुद्धा पूर्ण दिवसभर त्यांनी शाळा कॉलेज मागितलेले आहे. आता 7 दिवस पाठीमाग आलेत 5 तारीख. आता अशा पद्धतीने की ह्या CP मुंबईच्या लेखी परीक्षेला कोणकोणते अडथळे आहेत. पहिली गोष्ट की MPSC group B group C ची एक्झाम त्या दिवशी आहे. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, सेंट्रलच्या ज्या काही एक्झाम आहेत, मग TCS घेते, IBPS घेते, सरळ सेवासारख्या, त्यासुद्धा त्या दिवशी आहे. काही फेज 1 आहे, फेज 2 पण आहेत, अशा पद्धतीने वेगवेगळ्या एक्झाम सुद्धा त्याच पद्धतीने आहेत. पाठीमागे सुद्धा BMCची एक्झाम झाल्या त्याच पद्धतीने त्यावेळी रेल्वेची SI सुद्धा एक्झाम होती. त्यामुळं मला काही मुलांचे प्रश्न होते की सर एक्झाम पुढे मागं होतील का? तर बघा, सेंट्रलवाले कुणाचे ऐकत नाहीत. पहिली गोष्ट, सेंट्रलवाले कुणाचे ऐकत नाहीत आणि BMCनं सुद्धा आकडे कमी होते, म्हणजे एका दिवशी 2 पेपर असलेल्या मुलांचे आकडेच कमी होते, त्यामुळे त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने विचार केलेला नाही आहे आणि कोणत्याही पद्धतीने आम्ही डेट चेंज करून देणार नाही म्हणून सांगितलं आहे. आता तिसरी गोष्ट खूप महत्वाची, आता MPSC असेल तर महाराष्ट्रामधलीच एक एक्झाम आहे आणि त्याच पद्धतीने पोलीस भरती असेल तर महाराष्ट्रातलीच एक्झाम आहे. आता हा जो प्रश्न आहे 5 तारखेचा, हा प्रश्न कशात जाणार आहे तर राज्य शासनाच्या अखत्यारीत जाणार आहे. म्हणजे हे जे पॉलिटिशियन आहेत त्यांच्याकडे हा विषय जाणार आणि मग जे हे गोष्टी सांगतील, जे मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित विभागाचे प्रमुख असतील, ह्या जे गोष्टी सांगतील त्याच गोष्टी आता पुढे होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे 5 तारखेला पेपर होणार का, तर त्यांनी कोणत्याही पद्धतीने विचार करायला नाही अजून सुद्धा त्यांना माहित पण नाही की MPSC ची एक्झाम आहे, ह्या दिवशी MPSC ची एक्झाम आहे हे त्यांना सुद्धा माहित नाही. आणि असतं तर मग 5 तारीख त्यांनी विचार सुद्धा केला नसता. सो हे आउट झाल्यानंतर हजारो लोक त्यांना सांगतील की असं आहे, असं आहे, असं आहे, मग त्याच्यावरती विचार करतील ते की नाही बाबा, मग आपल्याला ही एक्झाम इथे घ्यायला चालणार नाही, कारण की मुलांचं नुकसान होणार, मुलांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण MP सुद्धा ग्रुप बी आणि ग्रुप सी ची सुद्धा खूप मोठी पोस्ट आहे ती सुद्धा, आणि दोन्ही एक्झाम सुद्धा MPSC सुद्धा या पोलीस भरतीपेक्षा ज्या दिवसापासून विलंबित म्हणजे खूप वेळ झालेला आहे, तिला खूप वेळ झालेला आहे, एक्झामच झाली नव्हती. सो अशा पद्धतीनं या परीक्षेला सुद्धा खूप विलंब झालेला आहे आणि पोलीसला सुद्धा, पोलीस भरती जी लेखी पेपर आहे त्याला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विलंब झालेला आहे, वेळ झालेला आहे. त्यामुळं ह्याच्यावरती निर्णय अशा पद्धतीने येऊ शकतो. प्राथमिक अंदाज सांगतोय की MPSC group B, C group B आणि सीचा वयवाढीचा विषय एक सरकारच्या अखत्यारीत आहे आत्ता सध्याला. सो वयवाढ जर त्यांना मंजूर करायची म्हटली किंवा या विषयासंदर्भात जर त्यांचं काही डोक्यामध्ये सगळे विचार चालू झाले किंवा मिटिंग बसल्या तर ही एक्झाम कदाचित वयवाढीसाठी पुढे जाऊ शकते. कोणती? MPSC. हा कालच्या बिनतारी संदेशच्या अगोदरचा विषय आहे. ह्या बिनतारी संदेशच्या अगोदरचा विषय आहे, कारण की ग्रुप बी ग्रुप सी ला काही मुलांचे वय निघून गेले आणि जे काही त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री पाठीमागच्या विधानसभेचे, तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही MPSCच्या मुलांना वयवाढ देणार आहे. त्याच पद्धतीने पोलीस भरतीच्या मुलांना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की वयवाढ देणार आहे आणि MPSCने हा जो चेंडू आहे तो सरकारच्या अखत्यारीमध्ये मारलेला आहे. सो तिथं जाऊन तो चेंडू पडलेला आहे. आता सरकार निर्णय घेणार आहे की येणाऱ्या ह्या 5-6 दिवसामध्ये म्हणजे 25 तारखेपर्यंत जर 25, 26, 27, 30 तारखेपर्यंत पकडा, 30 तारखेपर्यंत जर त्यांनी MPSCला वयवाढ दिली तर मग तो पेपर तिथं होणार नाही, कारण तिथं फॉर्म भरायला संधी भेटेल ज्यांना ज्यांना वेळ वाढून दिलेला आहे आणि ती मुलं फॉर्म भरतील. मग 5 तारखेला परत MT राहणार आहे, 5 तारखेला दिवस MT राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा 20 तारखेपर्यंत, 19, 22 तारखेपर्यंत जर त्यांनी सांगितलं आणि तिकडून जर वेळ झाला MPSC कडून किंवा राज्य शासनानं जर सांगितले की वयवाढीवरती काही बोलू नका, आम्हाला एक्झाम घ्यायचीच आहेत, मग कदाचित पोलीस भरतीतला जो पेपर आहे लेखी तो पुढे जाऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतलेच विषय आहेत. पोलीस डिपार्टमेंट सुद्धा हेच आहे आणि MPSC department सुद्धा महाराष्ट्रातच आहे, त्यामुळं याच्यावरती काही विषय होणार नाही. पण महाराष्ट्र शासन मधले जे काही सरळ सेवेमार्फत भरले जाणारे एक्झाम आहेत किंवा पोस्ट असतील त्या आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जर या एका दिवशी आल्या तर सेंट्रल गव्हर्नमेंट अजिबात एक्झाम चेंज करत नाही, स्टेट गव्हर्नमेंटला एक्झाम चेंज करावं लागतात किंवा पुढे घेऊन जावं लागतं, त्याची नोंद घ्यायची आहे. पण आता दोन्ही विषय सुद्धा राज्य शासनाच्याच विभागातले आहेत, त्यामुळं ह्याच्यावरती निर्णय घेणार ते म्हणजे जे राजकीय लोक आहेत किंवा संबंधित विभागाचे प्रमुख आहेत, ह्याच्यावरून ह्या सगळ्या गोष्टी पुढे जातील, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा आत्ताच्या घडीला 5 तारीख, 5 जानेवारी, 11 जानेवारी आणि 12 जानेवारी तिन्ही दिवस सरकारने किंवा डिपार्टमेंटने, सिनियर विभागाने आदेश दिलेले आहेत की आम्हाला 5, 11 आणि 12 तारखेचं जे काही इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला जे काही एक्सेल शीट आहे त्याच्यामध्ये सगळा डाटा भरून तुम्हाला हार्ड कॉपी भरती कक्ष 9ला मेल करायला सांगितलं आहे 19 तारखेला दुपारी 1 वाजूपर्यंत, याची नोंद घ्यायची आहे. अजून सुद्धा विविध परिमंडळ आहेत, आत परिमंडळ जे राहिलेले आहेत त्यांना सुद्धा सगळा डाटा आज दुपारी 1 वाजूपर्यंत पाठवायला सांगितलेला आहे. आता ह्याच्यावरती जे काही संबंधित अधिकारी असतील जवळचे त्यांच्या कानावरती हे विषय पोहोचल्यानंतर ते विषय तिथपर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचतात, पण हा वेळ खाऊ प्रोसेस आहे, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा काही मुलांच्या मनामध्ये प्रश्न होते की सर 5 तारखेला जर झाली तर आमचं नुकसान होणार आहे, म्हणजे MPSCची एक्झाम आहे सर आणि त्याच पद्धतीने पोलीस भरती सुद्धा एक्झाम आहे, तर घाबरून जाऊ नका, एका दिवशी 2 पेपर होणार नाहीत. झाला तर MPSCचा होईल, नसेल तर पोलीस भरतीचा होईल. तरी सुद्धा पोलीस भरतीपेक्षा MPSC group B आणि ग्रुप सी ही वरची पोस्ट आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं ग्रुप बीसाठी विचार करावा लागेल आणि सरकार जर ग्रुप बीला चान्स दिला तर ग्रुप बीची एक्झाम होईल आणि त्याच पद्धतीनं पोलीस भरतीचा जो पेपर आहे तो पुढे जाईल याची नोंद घ्यायची आहे. तो कदाचित पुढे जाईल. आणि दुसरी गोष्ट, यातनं एक सिद्ध झालेलं आहे की एका दिवशी 2 पेपर होणार का? तर बघा, विचार करा, जर एका दिवशी 2 पेपर घ्यायचे म्हणले असते तर 11 तारखेला 2, 12 तारखेला 2, 4 पेपर बस संपलं, 4च घटकाचे पेपर बाकी आहेत. मग यांनी 5 तारीख का घेतली? म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट आहे की 3-4 दिवसामध्ये पेपर घ्यायचे आहेत, 3 ते 4 दिवसामध्ये पेपर घेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. त्यामुळे घाबरून कुणी जाऊ नका. तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न आलेले आहेत की सर एका दिवशी 2 पेपर झाले तर खूप मोठ्या प्रमाणात मुलांचं नुकसान होईल, तर कुणीही टेन्शन घेऊ नका. एक विषय खूप महत्त्वाचा आहे की तिसरा दिवस पण त्यांनी चूज केलेला आहे. याचा अर्थ असा आहे की 3 दिवस एक्झाम होणार. मग 3 दिवस एक्झाम कशा होतील? तर पर डे 1 होतील किंवा 2 दिवस 2 होतील आणि एक दिवस 1 होईल किंवा एक दिवस 2 होतील, अशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. म्हणजे 3 दिवसामध्ये 4 पेपर घ्यायचे आहेत किंवा 4 दिवसामध्ये 4 पेपर असं सुद्धा होऊ शकतं. पण 5 तारीख घेतलं तर विषय वेगळा होईल, 11-12 सुद्धा वेगळ्या पद्धतीने विषय होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्या मुलांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भीती आलेली आहे की सर आता काय करायचं. काही मुलं आहेत आपली सुद्धा 6 का 5 मुलं आहेत जे तिन्ही पोस्टसाठी सिलेक्टेड आहेत. मग 11 आणि 12 तारखेला सलग 3 जर पेपर झाले तर त्या पोरग्यानं करायचं काय, त्या मुलग्यानं पोचायचं कसं, खायचं राहायचं प्यायची सगळी सोय ही येते, सगळ्या गोष्टी येतात. सो त्याच्यावरती डिपार्टमेंट विचार करेल. तरी सुद्धा मुंबई पोलीसला खूप मोठ्या प्रमाणात वेळ झालेला आहे, त्यामुळे डिपार्टमेंट कुठेतरी गडबड करत असलेले दिसून येते. म्हणजेच 11-12च्या तारखेच्या दरम्यान किंवा 11-12 तारखेला 2 दिवस तर पेपर फिक्स आहेत. फक्त हे 5 तारखेचे वांदे झालेले आहेत. हे 5 तारखेला जे पेपर आहेत माझ्या मते तर MPSC ला जर वयवाढ दिली नाही तर मग 5 तारखेला MPSCचा पेपर होईल आणि पोलीस भरतीचा पेपर हा पुढे जाईल, याची नोंद घ्यायची. तरी सुद्धा 5 तारखेपर्यंत आपला 100% अभ्यास कसा करता येईल याच्याकडे फोकस करा. 5 तारखेपर्यंत आपला सगळा अभ्यास झाला तर आपल्याला 11-12 पर्यंत 7 दिवस मिळतात. त्या 7 दिवसामध्ये आपण रिव्हिजन सगळ्या करू शकतोय. आधीच वेळ झालेला आहे आणि ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे ऑफिशियल हॉल तिकीट किंवा ऑफिशियल परिपत्रक येत नाही की ह्या दिवशी आम्ही फिक्स घेतोय, तोपर्यंत कोणीही कुठेही विश्वास ठेवू नका, याची नोंद घ्यायची आहे. फक्त झोकून द्या स्वतःला आणि शेवटी लक्षात ठेवा, 5 तारखेला पेपर जर पकडला तर 16-17 दिवस आणि 11-12ला जर पकडला तर एक 22 दिवस शिल्लक राहिलेले आहेत पेपरसाठी, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं शेवटच्या दिवसांमध्ये हे जे घडामोडी घडतात याच्यामुळं मुलं अभ्यासामधून अनबॅलन्स होतात, लक्षात ठेवा. काय करायचं काही कळत नाही, अभ्यास भरपूर झालेला असतो पण घाबरून राहतात. पुढे जाणार होती म्हणून निवांत राहिलो, अचानक 7 दिवस पाठीमागं आले. याच्या आधी पण तुम्हाला मी बोललेलो होतं की ह्या सगळ्या गोष्टी एक्झामसाठी किंवा एक्झामला फोकस करत असताना, एक्झाम देत असताना होणं अपेक्षित असतात. त्यामुळं याच्यामुळं आत्मविश्वास कमी करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. याच्या आधी पण सांगितलं होतं आणि आता पण बोलतोय, जे काय होईल ते होईल, पण आपल्याला एक दीड दोन महिने एक्स्ट्रा भेटलेत पाठीमागं, विधानसभेच्या अगोदरच सगळा विषय होता ऑक्टोबर महिन्यात, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याच्यापेक्षा आपल्याला एक दीड दोन महिने जास्त भेटले, सो ते भेटलेले आहेत आपल्याला. आता काय गरज आहे आपल्याला, कधी पण एक्झाम होऊ दे. आता याच्यामध्ये दोन ग्रुप तयार झालेत की ज्याचा 100% अभ्यास आहे तो म्हणतोय 5 तारखेला पण होऊ दे किंवा कधी पण होऊ दे, आम्ही तयार होतो. पण ज्याचा अभ्यास कमी आहे 50%, 60%, 30% किंवा कोणाचा काहीच नसेल तर ती मुलं म्हणतात पुढे जाऊ देत. अशा पद्धतीने 2-3 ग्रुप झालेले आहेत. मला मेसेज सुद्धा येऊन पडलेले आहेत विविध पद्धतीनं की सर आमचं नुकसान होणार, आम्हाला वेळ नाही, असं झालं तसं झालं. ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबिलिटी आहेत 100%. पण लक्षात ठेवा, डिपार्टमेंट, मुंबई पोलीस डिपार्टमेंट हे पेपरसाठी गडबड करत असलेलं दिसून येते. कारण की आतापर्यंत पुढे गेलेली एक्झाम पाठीमागं जर आणत असेल तर 100% याच्यामध्ये गडबडपणा सुरू आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे कुठेतरी हा पेपर संपवायचे आहेत, कारण की विविध जिल्ह्यातील कारागृहाचं सुद्धा अजून ट्रेनिंग सेक्शन सुरू करायचं आहे त्यांना डिपार्टमेंटला. छत्रपती संभाजीनगरचं कारागृह विभागचा निकाल लागून कितीतरी दिवस होऊन गेलेत, अजून सुद्धा पेंडिंग विषय लक्षात ठेवा. बाकी जिल्ह्यातले सुद्धा कारागृह विभागाचे ट्रेनिंग सेक्शन चालू करायचे आहेत. मग मुंबईचं लेखी झाल्यानंतर त्यातली जी मुलं सिलेक्ट होतील अशा पद्धतीनं लवकरात लवकर ती एक बॅच पुढे घेऊन जायची आहे कारागृह विभागाची. तो अशा पद्धतीने बॅट्समन पण आहे, अशा पद्धतीने चालक पण आहे, अशा पद्धतीने कॉन्स्टेबल पण आहे. विविध ह्या गोष्टी, ह्या घटक लक्षात घेता एक गोष्ट फिक्स आहे की 5 तारखेचा जो विषय आहे तो आता गव्हर्नमेंट सरकार किंवा महाराष्ट्र शासन त्याच्यावरती सगळ्या गोष्टी सांगतील आणि त्यातल्या त्यात ही राजकीय लोक सांगणार MPSCला की आम्ही वयवाढ देणार नाहीये, आम्हाला तो ग्रुप बी आणि ग्रुप सीचा पेपर तुम्ही घ्यायचा आहे. आणि तो जर घेतला तर पोलीस भरती पुढे गेली म्हणून समजायचं. तो जर विषय झाला नाही आणि त्यांना वयवाढ दिली तर एक लक्षात ठेवायचं की 5 तारखेला पेपर होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा या येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये अजून सुद्धा डीपमध्ये इन्फॉर्मेशन मिळते का बघून ह्याच्यावरती काय निर्णय होऊ शकतो ही सगळी इन्फॉर्मेशन काढून तुम्हाला सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोच करायचं काम आपण करणार आहे याची नोंद घेते. सो याच पद्धतीनं इतर विषयासाठी सुद्धा आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं दोन्ही टेलिग्राम चॅनल आहेत, या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेल्या आहेत, ती सुद्धा तुम्हाला जॉईन करून घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीनं शेवटचे 17 दिवस ते 22 दिवस शिल्लक आहेत. आता मात्र इकडं तिकडं कुठेही बघू नका, डिमोटिवेट होऊ नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतः जे रीड केले त्या प्रत्येक लाईनवरती त्या प्रत्येक शब्दाला सांगा, कधी पण ये तू, पण तुला मी सोडणार नाही. कसाही पेपर येऊ दे, 85+ घेणारच, 80+ घेणारच. त्याच्यामध्ये समांतर आरक्षण असेल किंवा रेग्युलर कास्टमधले रेग्युलर मुलं मुली असतील, हा विषय टोटलच वेगळा आहे, एवढा लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मुलांमध्ये वातावरण वेगळं तयार झाले, पण याच्यामध्ये तोडगा 100% निघणार, तो 25 तारखेच्या दरम्यान हा तोडगा निघेल याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा पुढच्या 3-4 दिवसामध्ये आपले फोन कॉलद्वारे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत किंवा सगळ्या इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत पोच करायचं काम आपला चॅनल आता यापुढेही करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा जे काही आजच्या तारखेपर्यंत सगळा विषय होता तो तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे आणि 19 तारखेला सगळा डाटा आल्यानंतर या 20 किंवा 21-22 तारखेपर्यंत सगळ्या गोष्टी समोर येतील आणि मग तुम्हाला कळून जाईल की बाबा 5 तारखेला पेपर होणार आहे की नाही होणार. तरी सुद्धा 5 तारीख ही फिक्स पकडाच, कारण की MPSCला जर वयवाढीचा विषय मगापासून बोललो त्या पद्धतीने झाला आणि अचानक पेपर घेतला तर तुमचं नुकसान व्हायला नको, एवढीच तळमळ आहे, एवढीच धडपड आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवायचं.
त्याच पद्धतीने अभ्यास झाला असेल, स्वतःमध्ये किती अभ्यास झाला आहे, किती येतोय, कुठला वीक विषय आहे, कुठला चांगला स्ट्रॉंग विषय आहे, अशा पद्धतीने जर बघायचं असेल तर एक काम करा. आपली जी बॅच आहे मुंबई पोलीस लेखीसाठी फास्ट्रॅक बॅच, चालक आहे, कॉन्स्टेबल आहे, कारागृह आहे, बॅट्समनसाठी सुद्धा सगळ्या बॅच एकाच फीमध्ये 99मध्ये जवळजवळ पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत 3000 ते 3500 क्विज स्वरूपात, क्वेश्चन आन्सर स्वरूपात सरळ सेवेसारखं प्रश्न आपण घेतोय. सकाळी 10 वाजता एक आणि संध्याकाळी 9 वाजता एक, अशा पद्धतीनं सलग आज 7वा ते 8वा दिवस आपला चालू आहे. तर ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल, फी फक्त 99 रुपये वन टाईम, एकच टाईम 99 रुपये. आपण जाता जाता असेच खर्च करतोय. फक्त स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि स्वतःचा अभ्यास किती झाला आहे किंवा चालू घडामोडीला जे मार्क कमी पडतात मुलांसाठी एकदम स्टँडर्ड लेवलची चालू घडामोडी घेतोय, लक्षात ठेवायचं, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे असतील. मुंबई स्पेशल असेल, मुंबई हिस्टॉरिकल असेल, मुंबई जॉग्राफिकल असेल, मुंबई पॉलिटिकलच्या दृष्टिकोनातून असेल आणि इतर सगळ्या गोष्टी, सगळं सगळं मराठी ग्रामर असेल, GK असेल, GS असेल, सगळ्या गोष्टी ह्या वनच एकाच बॅचमध्ये 99 रुपयाच्या फक्त फीमध्ये तुम्हाला आपण देत आहोत. सो या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि सांगा मुंबई बॅचसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, एवढंच मेसेज करा, तुम्हाला लगेच आपली टीम 2 मिनिटांमध्ये मेसेजचा रिप्लाय देईल. सो सर्व विद्यार्थ्यांना आपण विनंती करतोय, आपण शेवटच्या दिवसात आहोत. हे ज्या वादळ आलेत असे छोटे मोठे, याच्यावरती विश्वास ठेवून त्या वादळांमध्ये किती अडकवायचं, किती स्वतःला फिरवून घ्यायचं, शेवटी चक्कर येऊन बाहेर पडाल वादळात, लक्षात ठेवा. सो असं काही करू नका, स्टेबल राहा आणि येणाऱ्या पेपरला पण सांगा की मी यातली एक पोस्ट मी मिळवून दाखवणार म्हणजे दाखवणार, बस, दुसरं काही करायचं नाही. मग पेपर पुढे जाऊ दे किंवा अलीकडे येऊ दे, कधीही होऊ दे पेपर, संपला विषय. सो अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं फास्टॅग बॅच जी आहे मुंबईसाठी ती सुद्धा तुम्हाला जॉईन करायची असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.